इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे स्काउट गाईड. प्राथमिक शाळांना असं वाटतं की स्काउट गाईड आपल्यासाठी आहे की नाही, परंतु हा मुद्दा प्राथमिक शाळांसाठी पण लागू होतो. कशा पद्धतीने आपण विचार केला तर, नमस्कार शिक्षक मित्रांनो, यापूर्वी आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा दोन लॉग इन कशा पद्धतीने करायचं किंवा लॉग इन करण्याची प्रक्रिया काय, त्यामध्ये सविस्तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आता पुढे बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार, प्रत्येक मुद्द्यावर आपल्याला कोणत्या पद्धतीची माहिती अपलोड करायला जमेल आणि कशा पद्धतीने वर्णन लिहायला जमेल चर्चा करणार आहे. आता यामध्ये मी जी काही माहिती सांगणार आहे ती माहिती मी माझ्या अनुभवाच्या आधारावर सांगणार आहे. तुमचे अनुभव व तुम्ही राबवलेले उपक्रम या आधारावर तुम्ही अशा पद्धतीची माहिती आहे ती अपलोड व इथे वर्णन करून लिहू शकता. फक्त मी तुम्हाला थोडक्यात त्या मुद्द्याचा रिव्ह्यू सांगणार आहे. बघा, सर्वात आधी आपण सूचना पाहूया काय सांगतात. बघा, सूचनामध्ये असं दिलेलं आहे की आपण एखादी पीडीएफ अपलोड केली तर ते आणि रिमार्क भरलेले आहे तर ते रिमार्क आपल्याला आधी चेक करायचे, म्हणजे फायनलाइज जे आहे तर ते शेवटची प्रक्रिया आहे. आपल्याला आधी सर्व सेव्ह करायचे आहे. तुम्ही सर्वात शेवटी पाहू शकता इथे आपल्याला तीन बटन दिलेले आहे, सेव्ह, फायनलाइज आणि बॅक. तर आपल्याला माहिती अपलोड केल्याच्या नंतर जसं मी पहिला मुद्दा अपलोड केला तिथे सेव्ह करायचं आहे फक्त, फायनलाइज नाही. आणि जेव्हा माझी पूर्ण माहिती भरणं होईल तेव्हा ते मला फायनलाइज करायचं आहे. यामध्ये एक सूचना पण दिलेली आहे, चार नंबर सूचना दिलेली आहे, no modification or changes can be made once the data has been finalize. म्हणजे तुम्ही जर एकदा डेटा फायनलाइज केला तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मॉडिफिकेशन किंवा चेंजेस करायला जमणार नाही. त्यामुळे माहिती काळजीपूर्वक भरा व सेव्ह करा आणि फायनलाइज शेवटी करा. मागच्या वेळेस बऱ्याच शाळांनी अशी चूक केली होती. आणि इथे पहा, only P D F upload करायला जमेल आणि ते टू एम बी पर्यंत असं सांगितलेलं आहे. खाली दिलेलं आहे रिमार्क टाकत असताना आपल्याला फक्त इथे डॉट आणि कॉमा अलाउड आहे. म्हणजे आपण इथे पाहू शकता तुम्ही उजव्या बाजूला, जर याच्यामध्ये आपल्याला काही लिहायचं आहे तर इथे फक्त डॉट आणि कॉमा हे दोनच स्पेशल कॅरेक्टर अलाउड आहे. त्याच्या व्यतिरिक्त स्टार, हॅश असे कोणते तिथे स्पेशल कॅरेक्टर जमणार नाही हे त्यांनी सांगितलेले आहे. आणि खाली दिलेले please save the data and then finalize, म्हणजे आधी सुरुवातीला डेटा सेव्ह करायचा आणि नंतर फायनलाइज करायचा. आपण जर असं भरत गेला आणि डायरेक्ट फायनलाइज केलं तर एखाद्या ते डेटा ऑटोमॅटिकली तिथून निघून जाण्याची शक्यता असते. बघा, आपण आता इथे पाहू शकतो या गुणांची विभागणी तीन प्रकारे केलेली आहे. तीन विभागामध्ये अ, ब, क असे विभाग आहे. आणि यामधला पहिला जो विभाग आहे तो पायाभूत सुविधा, दुसरा विभाग आहे शासन ध्येय धोरणे आणि अंमलबजावणी, याच्यासाठी चौऱ्याहत्तर गुण आहेत. आणि तिसरा जो विभाग आहे शैक्षणिक संपादनूक आणि यासाठी आहेत एकूण त्रेचाळीस गुण. या सर्व मुद्द्यांची आपण सविस्तर चर्चा करूया. यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर मी फोकस करणार आहे, जे सोपे आहेत त्यावर काही फोकस करणार नाही. मग आपण आता सुरुवातीला पहिला विभाग पाहूया, पायाभूत सुविधा. याच्यासाठी एकूण तेहतीस गुण आहेत. मग हे तेहतीस गुणासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि कोणते मुद्दे इथे लक्षात घ्यायचे. बघा, आता एक नंबरचा मुद्दा आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या. बघा, ह्याच्यामध्ये हा मुद्दा सोपा आहे. जसं की आपण इथं खोल्याची उपलब्धता, वाचन कोपरे, पुस्तकपेढी, तर हे बऱ्याच शाळेमध्ये आणि राबवलेले असते. फक्त राहतो ग्रंथालयाचा प्रश्न, पुस्तके उपलब्ध असतील तिथे काही शाळांमध्ये पण अशा केलेले आहेत. त्याचबरोबर शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध आहे का? प्राथमिक शाळेमध्ये कमी शक्यता असते, परंतु उच्च प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेमध्ये अशा पद्धतीच्या प्रयोगशाळा आहेत. पुढचा मुद्दा आहे दोन नंबरचा, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष आणि प्रशासकीय कार्यालय. याच्यामध्ये पहा मुख्याध्यापक आहे स्वतंत्र किंवा एकत्रित कार्यालय अशा पद्धतीचे दोन मुद्दे आहेत, हे आपण इथे लिहू शकतो. तीन नंबरचा आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन, आरोग्य तपासणी होते. तुम्ही जर एक गोष्ट लक्षात घेतली असेल तर आर बी एस के राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रम या अंतर्गत दरवर्षी शाळांची तपासणी होते. त्यामध्ये विद्यार्थ्याचे वय, वजन, उंची यांची नोंद घेतली जाते, अशा पद्धतीची तपासणी होते. तर त्यामध्ये तुम्ही आर बी एस केचे कर्मचारी आहेत तर ते वय, वजन, उंची मोजत असतानाचे फोटो जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही अपलोड करू शकता पी डी एफ स्वरूपात. पुढचा मुद्दा दिलेला आहे स्वच्छता विषयक, हँडवॉश स्टेशन आहे का आणि विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आहेत का असे दिलेले आहे. पुढे दिलेले शालेय फर्निचर, यामध्ये विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता आहे का विचारलेले. सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं की बघा आता याच्यामध्ये दिले साथीचे रोग, इतर क्षेत्राशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केली आहे. प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये फर्स्ट एड बॉक्स तर असतोच, तो सुरक्षेशी संबंधितच आहे. त्याचबरोबर तुम्ही शालेय पोषण आहार खोलीमध्ये पाहिला असेल एबीसी पावडरची टाकी असते जी की आग विझवण्यासाठी उपयुक्त आहे, ते पण सुरक्षेविषयी संबंधित आहे, तर हे पण तुम्ही तिथे नोंदवू शकता. पुढे दिलेले शाळा वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट करते का, हा मुद्दा जर होत असेल तर त्या पद्धतीने आपण निवडायचा आहे. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित करणे. बघा शालेय सुरक्षा प्रतिज्ञा आहे ती आपण दर्शनी भागामध्ये म्हणजे शाळेच्या भिंतीवर किंवा एखाद्या वॉल कंपाऊंडवर अशा पद्धतीने शाळेच्या दर्शनी भागामध्ये पेंटिंग करून किंवा त्याचं बॅनर लावून तिथे लावू शकतो. काही शाळांमध्ये असा उपक्रम केलेलाच आहे ऑलरेडी. पुढे पहा पर्यावरणपूरक शाळा, आता इथे दिलेले शाळेमध्ये बहुउद्देशीय वृक्षाचं ओपन केलेलं आहे का किंवा पर्यावरण संरक्षण, तर आपण प्रत्येक वर्षी एक मुले एक झाड हे अभियान आपण राबवतो, त्यानुसार तिथे आपण त्याचे फोटो अपलोड करू शकतो. केंद्र शासन, राज्य शासन यांच्या सूचनेनुसार शालेय स्तरावर इको क्लब स्थापन केलेले आहे. आपण आता जो शिक्षण सप्ताह राबवला राबवला त्यामध्ये एक स्पेशल दिवस होता इको क्लबसाठी, त्यामध्ये आपण एक इको क्लब स्थापन केलेला आहे, तर त्याचे फोटो रेकॉर्ड पीडीएफ स्वरूपात इथे आपण देऊ शकतो. आणि शाळेत कचरा पुनर्वापर पावसाचे व्यवस्थापन केलेलं आहे का हा प्रश्न आहे, आणि सोलार पॅनलची उपलब्धता. पुढचा मुद्दा दिला आहे क्रीडांगण आणि सुविधा. बघा संरचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्ध आहे का असं विचारलेलं आहे. I C T पायाभूत सुविधा, यामध्ये काय विचारलेले आहे, एक स्मार्ट डिजिटल बोर्ड किंवा प्रोजेक्टर किंवा डेस्कटॉप पीसीची सुविधा आहे का, त्याचबरोबर वायफाय आहे का आणि I C T म्हणजे संगणक प्रयोगशाळा आहे का, अशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले ते आपल्या पद्धतीने आपण फोटो माहिती द्यायचे. पुढे पहा शैक्षणिक सा साधन सामग्री, यामध्ये मुद्दा दिलेला आहे अध्ययन अध्यापनासाठी पन्नास टक्के शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केली आहेत का, आणि केले असेल तर यस, त्याचे फोटो आपण आपण त्याचे फोटो तिथे अपलोड करायचे आहेत पी डी एफ स्वरूपात. मग असे उपक्रम शाळेमध्ये बरेच वेळेस घेतल्या जातात, जेव्हा की प्रदर्शन असते किंवा एखादा कार्यक्रम असतो तिथे असं प्रदर्शन करून आपण वेगवेगळे प्रोजेक्ट सादर करत असतो. आधुनिक अध्यापन तंत्रे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये बाकी दिलेले I C T प्रकल्प आणि शिक्षण या संबंधित साधन सामग्री आहे ते आहे. जसं की आता आपल्याकडे संगणक किंवा आधुनिक तंत्रज्ञान वापरतो त्याच्या संबंधित हा मुद्दा आहे. पुढे इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे. बघा इथे काय विचारले, इयत्ता विषय आणि हाताळण्यास योग्य याच्यानुसार सर्व शैक्षणिक साहित्य ते पण दृकश्राव्य स्वरूपातील उपलब्ध आहे का असं विचारले. पुढचा मुद्दा आहे अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण. बघा आता यामध्ये जे आनंददायी वातावरण आहे जसं की रंगरंगोटी, बोलक्या भिंती, सजावट हे आहे. त्याचबरोबर अडथळामुक्त वातावरण यामध्ये काय शाळेची संरक्षण भिंत पक्की आहे का, रस्ता चांगला आहे का शाळेत, ह्या गोष्टी तिथे विचारात घेऊ शकतो. शाळेने वर्गनिहाय साध्य करायच्या अध्याय निष्पत्ती प्रदर्शित केल्या आहेत का, वर्गनिहाय अध्याय निष्पत्ती दर्शनी भागात लावले आहेत का, असं याचा उद्देश होतो. पुढे पहा वर्ग सजावट हा आपल्या अभ्यासक्रमाचाच उपक्रम आहे आणि हा आपण करून घेतो. पुढे परसबाग विकास व उपयुक्तता, पहा परसबागशी संबंधित विचारलेला आहे मुद्दा. परसबाग उपलब्धता शालेय पोषण आहार अंतर्गत परसबाग आहे का आणि भाजीपाला याचे संवर्धन केले जाते का, असे तीन प्रश्न आहेत. आणि पहिल्या विभागातला शे शेवटचा मुद्दा आहे विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांची अंमलबजावणी केली जाते का. शाळेच्या दर्शनी भागात मग प्लेज माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार इत्यादी लावले आहे का. लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार हे बोर्ड प्रत्येक शाळेमध्ये जवळपास लावलेलेच आहेत. आणि इतरही आपण विद्यार्थी लाभाच्या दर्शनी भागामध्ये सूचना लावून ही अशी माहिती आपण पालकापर्यंत पोहोचवतोच. मग आता दुसरा विभाग आहे शासन ध्येय धोरण आणि अंमलबजावणी, याच्यासाठी चौऱ्याहत्तर गुण आहेत. याच्यामधला जो पहिला मुद्दा आहे आधार वैधता सरळ प्रणाली उपयोग माहिती अद्ययावतीकरण युडायस प्रणालीवरील नोंदी. आता याच्यामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर जे सरळ प्रणाली आहे त्याच्यामध्ये एम डी एम पोर्टल आहे, studentportal आहे, schoolportal आहे, संच मान्यता, याच्यावरली माहिती जर आपण अद्ययावत ठेवली तर हे सर्व मुद्दे कव्हर होतात. त्याचबरोबर युडायसवरील जे मॉड्यूल आहेत, स्टुडंट टीचर मॉड्यूल आहे, तर ही सर्व माहिती आपण अद्ययावत ठेवली तर हे सर्व मुद्दे कव्हर होतात. पुढचा मुद्दा आहे महावाचन चळवळ. मागील वर्षी जो अभियान राबवलं होतं त्याच्याशी संबंधित आहेत ते आपण इथे त्याच्या संबंधित पुरावे देऊन पूर्ण करू शकतो. पुढे दिले शासकीय कार्यक्रमातील सहभाग. आता शासकीय कार्यक्रम जसे की वेगवेगळे कार्यक्रम राबवले राबवले जातात, मेरा देश मेरी माटी, त्याचबरोबर वृक्ष संवर्धन किंवा पर्यावरणपूरक कार्यक्रम अशा पद्धतीचा आपण ही माहिती देऊ शकतो. इथे दिलेले मतदान प्रचार प्रसार हे इथे दिलेले. इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे स्काउट गाईड. प्राथमिक शाळांना असं वाटतं की स्काउट गाईड आपल्यासाठी आहे की नाही, परंतु हा मुद्दा प्राथमिक शाळांसाठी पण लागू होतो. कशा पद्धतीने आपण विचार केला तर पी टी त्याचबरोबर आपण मुलांचा व्यायाम घेतो, तर हे स्काउट गाईडचंच बेसिक आहे, तर तिथे आपण हे फोटो पी डी एफच्या स्वरूपामध्ये आपण अपलोड करू शकतो. अशा पद्धतीचा हा मुद्दा आहे. हा प्राथमिक शाळांसाठी तीन गुण देणारा मुद्दा आहे, हे लक्षात असावं. पुढचा मुद्दा आहे समिती विविध स्तर. आता पहा, इथे वेगवेगळ्या शालेय स्तरावरील सम समिती आहे, जसं की माता पालक संघ आहे, शिक्षक पालक संघ आहे, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळा व्यवस्थापन समितीमार्फत शाळा विकास आराखडा तयार केला जातो, हे पण इथे दिलेलं आहे. त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थ्याचे प्रगतीचे धोरण म्हणजे त्यांच्या संबंधित ज्या सुविधा आहे किंवा योजना आहे त्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतो, अशा पद्धतीचे हे आहे. आणि शाळेत अंगणवाडी संलग्नित असेल तर त्याच्यासाठी पण एक मार्क आहे. विद्यांजली पोर्टल हे पण महत्त्वाचं आहे. बघा, आपण मागील वर्षी विद्यांजली पोर्टलवर शाळांच्या नोंदणी केलेल्या आहेत, त्या पोर्टलवर काही मागणी असेल तर ती नोंदवली. त्याचबरोबर आपण राबवलेले उपक्रम आहेत त्याचे फोटो पण आपल्याला या पोर्टलवर अपलोड करायचे होते, तर ते केलं असेल तर त्यासाठी असणारे दहा गुण आहेत तर ते आपल्याला मिळतील. पुढचं आहे शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे, हे आपण करतोच. त्यामध्ये एक उपमुद्दा आहे H P C. H P C म्हणजे काय? Holistic progress card. हे पहा, हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड म्हणजे काय? याच्यामध्ये विद्यार्थ्याचा शैक्षणिकच प्रगतीचा विचार न करता याच्यामध्ये त्याचा गुणात्मक, भावनिक व इतर अंगाने विचार करून जे त्याचा प्रोग्रेस कार्ड आहे ते बनवले जाते, ते एच पी सी आहे अशा पद्धतीचं. आणि पुढे आहे शाळेतील किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम. एन एस क्यू एफ म्हणजे काय? नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क याच्या अंतर्गत जो अभ्यासक्रम राबवला जातो तो राबवला आहे का असेल तर आपण अशा पद्धतीचे इथे वर्णन करून पी डी एफ अपलोड करू शकतो. यासाठी चार मार्क आहेत. पर्यावरणविषयक जनजागृती पुढचा मुद्दा आहे. आपण पर्यावरणविषयक जनजागृती करतो, इथे आपण जनजागृती करत असतानाचे फोटो पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी अभिलेखे नीटनेटके आपण ठेवतो, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ त्यांना आपण पुरवतो. आता इथे दिलेले स्वयं आणि M O O C portal, हे पहा, हे दोन्ही पोर्टल फ्रीमध्ये मुक्त शिक्षण देणार आहेत. म्हणजे मुक्त म्हणण्यापेक्षा आपण म्हणतो जसं की ओपन युनिव्हर्सिटी आहे, इथे जाण्याची आवश्यकता नाही किंवा कॉलेजला जाण्याची आवश्यकता नाही. तसंच हे पोर्टल आहे, इथे प्रेझेंटीची आवश्यकता नसते, ते अभ्यासक्रम टाकतात, तो आपण आपल्या वेळेनुसार पूर्ण करून परीक्षा देऊन ते सर्टिफिकेट घ्यायचं असते आणि तो कोर्स पूर्ण करायचा असतो, अशा पद्धतीचे आहे. पुढे पहा, शालेय दप्तराचे साहित्य वर्गीकरण व जतन संवर्धन अद्ययावतीकरण. आता याच्यामध्ये याचा जो उद्देश असेल तर ते विद्यार्थ्याचं उजावीना शिक्षण हा उद्देश असावा. पुढे पहा, शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग. आता याच्यामध्ये आपण शालेय परिसर आहे त्याचा वापर विद्यार्थी क्षमता विकासासाठी कशा पद्धतीने करतो किंवा काही एखादे उपक्रम राबवून जर त्याचे फोटो असतील तर पी डी एफ स्वरूपात आपल्याला अपलोड करायचे आहे. मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग, गळती कमी करण्याचे प्रयत्न हे आपल्याला इथे जर फोटो असतील तर ते अपलोड करून पुढे वर्णन करायचं आहे. आता खाली काय दिले, रजेवर रिक्त असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार विभागणी आणि अंमलबजावणी कशा पद्धतीने करतात, त्याचबरोबर पात्र विद्यार्थी लाभार्थी शिष्यवृत्ती सवलत योजना यांची स्थिती हे आपण व्यवस्थित करतो. पुढे शाळेतील परिसरात साक्षरता दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न करायचे, साक्षर व्यक्ती सर्वेक्षण, स्वयंसेवक नियुक्ती, साक्षर व्यक्तीचे अध्ययन अध्यापन, साक्षरता क्रमाचा प्रसार. आता हा जो मुद्दा आहे पहा, इथे दिलेले साक्षरता दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न याच ओळीवरून आपल्याला पूर्ण मुद्द्याची व्यापकता लक्षात येते. त्याच्यामध्ये आपण जे साक्षर असाक्षर यांचं केलेलं सर्वेक्षण, त्याचबरोबर साक्षरता अभियान अंतर्गत स्वयंसेवक व्यक्तीची नियुक्ती साक्षर व्यक्तीचे अध्यापन करण्यासाठी केली असेल तर ते अशा पद्धतीचे आपण इथे मुद्दे वर्णन करू शकतो. आता पुढे पहा, पुढचा विभाग आपल्याकडे आहे शैक्षणिक संपादन. या यासाठी एकूण त्रेचाळीस गुण आहेत. या त्रेचाळीस गुणांसाठी आपल्याला खाली काही मुद्दे दिले आहेत. पहिला मुद्दा दिला आहे विषय न्याय विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती साध्यता. बघा, प्रत्येक विषयाशी संबंधित आता इथे अध्ययन निष्पत्ती आहेत त्या साध्य झाल्या का, हा या या संबंधित इथे दिलेलं आहे. आपण मग विद्यार्थी त्या अध्ययन निष्पत्तीशी संबंधित जर एखादा उपक्रम किंवा एखादी कृती करत असेल तर त्याचे व्हिडिओ फोटो आपण घेऊन इथे पी डी एफ स्वरूपात फोटो अपलोड करू शकतो. पुढे पहा, पाचवी आठवी शिष्यवृत्ती यामध्ये एन एम एस किंवा इतर परीक्षा त्यांची संख्या विचारलेली आहे. पुढचा मुद्दा आहे स्वच्छता Moinitor. बघा, स्वच्छता Moinitor यासाठी आपल्याला शाळेची नोंदणी करायची होती आणि शाळेतील एका शिक्षकाला स्वच्छता Moinitor म्हणून नेमायचं होतं. हे ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करायची होती. याच्याशी संबंधित मी व्हिडिओ खाली लिंकमध्ये दिलेला आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने स्वच्छता Moinitor नोंदणी करायची. यासाठी पाच गुण आहेत, ते आपण आताही नोंदणी करू शकतो. पुढे पहा, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा, याच्यामध्ये ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धामध्ये विद्यार्थ्याचा सहभाग कसा आहे इथे नोंदवायचा. पुढचा मुद्दा आहे विद्यार्थ्याच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न. बघा, आता विद्यार्थी वैयक्तिक अध्ययन करण्यासाठी काही प्रयत्न केले आहेत का, त्याच्यामध्ये विशेष मुलं आहेत जसं की अक्षम विद्यार्थी आणि दिव्यांग मुलं, त्याचबरोबर सांस्कृतिक स्पर्धा घेतलेल्या आहेत. पुढचा मुद्दा आहे शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण. पहा, इथे नव्वद नव्वद टक्क्यापेक्षा जास्त विचारलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे ऐतिहासिक वस्तू जतन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. यामध्ये काय ऐतिहासिक वस्तू जतन, जसं की आपण ऐतिहासिक स्थळांना भेटी, हे दोन्ही मुद्दे त्याच्यामध्ये कव्हर होतात. त्याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोन पण आपल्याला जे पूर्वीचे किल्ले आहेत किंवा सांस्कृतिक वारसा स्थळ आहेत त्यांना भेटी देऊन या गोष्टी साध्य करायच्या होत्या. विद्यार्थ्याच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती पुढचा मुद्दा. आता इथे विषय दिलेले आहेत त्या आणि विषयानुसार काही क्षमता दिलेल्या आहेत, तर त्याशी संबंधित आपल्याला पी डी एफ किंवा फोटो असतील तर पी डी एफ करून अपलोड करायचे आहे. पुढचा जो मुद्दा आहे क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, जसं की वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये प्राप्त पुरस्कार व मिळवलेलं प्रावीण्य याच्याशी संबंधित पी डी एफ आपल्याला अपलोड करायचे आहेत. आणि शेव दहा नंबरचा आहे येत्या शाळेतील सर्व विद्यार्थ्याचे मागील वर्षातील अध्ययन संपादन, त्याचबरोबर दहावी बारावी आणि पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी काय प्रयत्न केले, तर हे मुद्दे आहेत. आणि शेवटचा मुद्दा आहे विविध शिष्यवृत्ती सानुग्रह अनुदान, शैक्षणिक सवलत योजनांचा विद्यार्थ्यांना मिळालेला लाभ. तर जसं की आपण पाहतो काही शिष्यवृत्त्या गुणवत्तेच्या आधारावर व काही सामाजिक, शैक्षणिक व मागास या आधारावर दिल्या जातात. तर याचा लाभ आपण विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने मिळवून दिला याशी संबंधित हा मुद्दा आहे. आणि खाली आल्याच्या नंतर आपण प्रत्येक एक मुद्दा भरला की आपल्याला इथं सेव्ह करायचं आहे. जेव्हा केव्हा आपण एखाद्या मुद्द्याची माहिती भरू तेव्हा सेव्ह करायचं आहे. आणि आणि सर्व माहिती सेव्ह झाली, सर्व माहिती आपली भरणं झाली, भरणं होऊन सेव्ह झाल्याच्या नंतर माहिती भरणं झाल्याच्या नंतर आपल्याला अभियानाच्या शेवटच्या टप्प्याकडे म्हणजेच इथे दिलेले आपल्याला फायनलाइज हे जे बटन आहे तर या बटनाकडे वळायचं आहे. जेव्हा आपण इथे फायनलाइज हे बटन दाबू किंवा इथे क्लिक करू आणि पुढे जाऊ तेव्हा आपण कन्फर्मेशन केल्याच्या नंतर आपल्यासमोर नंतर पुन्हा आपल्याला कोणत्याही प्रकारचे एडिट किंवा मॉडिफाय करण्यासाठी ऑप्शन येणार नाही. त्यामुळे हे बटन काळजीपूर्वक दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.